आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
B S Channabasappa and sons यांचे डबल डिस्काउंट धमाका सेल अगदी जोरात चालू आहे.
साजरा करा श्रावण उत्सव, भेट द्यायला विसरू नका.
येणाऱ्या सणासाठी सूट आणि विशेष सूटमध्ये
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स
खास तुमच्यासाठी, तेही सर्वात कमी किमतीत.
फक्त B S C textile mall, Tilakwadi, बेळगावीमध्ये. कापड म्हणजे बी एस सी.
कापड म्हणजे बी एस सी.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचा सावरकर मुद्दा. राज्यातील विधानसभा निवडणुकीत सावरकरांच्या मुद्द्यावरून आक्रमक होण्याची रणनीती महाराष्ट्र भाजपने आखली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी व शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची कोंडी करण्याचा प्रयत्न यातून केला जाणार आहे. विरोधकांचा संविधानाचा मुद्दा निष्प्रभ करण्यासाठी सावरकरांच्या कथित अपमानाचा मुद्दा ऐरणीवर आणला जाणार असल्याचे सांगितले जात आहे. राज्यामध्ये विरोधकांकडून संविधान, महागाई, बेरोजगारी, जातनिहाय जनगणना आदी भाजपला अडचणीत आणणारे विषय राहुल गांधींकडून प्रचारामध्ये धडाडीने मांडली जाण्याची शक्यता आहे. हा झंझावात अडवायचा असेल तर त्यांना सावरकरांच्या मुद्द्यावरून घेरले जाऊ शकते. सावरकरांच्या मुद्द्यावरून भाजपने आक्रमक भूमिका घेतली तर महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या ठाकरे गटाचीही पंचायत होऊ शकते. हा विचार करून भाजपमध्ये केंद्रीय स्तरावर रणनीती आखली जात असल्याचे समजते.
केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलन, एकोणीस जणांचा मृत्यू. गेल्या काही दिवसांपासून देशभरात मुसळधार पाऊस कोसळत आहे. केरळमध्ये तर पावसाने थैमान घातले असून मुसळधार पावसामुळे केरळच्या वायनाडमध्ये मंगळवारी पहाटे भूस्खलन झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेत एकोणीस जणांचा मृत्यू झाला असून शेकडो लोक ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त केली जात आहे. या संदर्भात एन डी आर एफ आणि स्थानिक प्रशासनाकडून बचाव कार्याला सुरुवात करण्यात आली आहे. वायनाड जिल्ह्यातील मेप्पाडी भागात भूस्खलनाची ही घटना घडली आहे. या घटनेत दोन लहान मुलांचाही मृत्यू झाला आहे. तसेच शेकडो लोक या ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त केली जात आहे. ए सी पी आरच्या शताब्दी महोत्सवासाठी मोहन भागवत बेळगावात येणार. Academy of Comparative Philosophy and रिलिजनच्या शताब्दी महोत्सवानिमित्त गुरुदेव रानडे मंदिर आणि के एल एस वेणुगोपाल सभागृह येथे गुरुवार दिनांक एक ते शनिवार दिनांक तीन ऑगस्ट दरम्यान विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. या उद्घाटन समारंभाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक डॉक्टर मोहन भागवत आणि पद्मभूषण कमलेश पटेल हे प्रमुख पाहुणे असतील. या संदर्भातील माहिती मंदिराचे सचिव मारुती जिरली आणि सहकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिली. बी के मॉडेलच्या मुख्याध्यापिका शैलजा चाटे यांचा निरोप समारंभ संपन्न. बी ई सोसायटीच्या बी के मॉडेल हायस्कूलच्या मुख्याध्यापिका शैलजा चाटे यांचा सेवानिवृत्तीपर निरोप समारंभ नुकताच पार पडला. टिळकवाडीतील समर्थ मंदिर या ठिकाणी या निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना निवृत्तीपर जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार अरुण शहापूर यांनी उपस्थित राहून शैलजा चाटे यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. तसेच शिक्षण संस्थेचे चेअरमन अविनाश पोद्दार, उपाध्यक्ष सुधीर कुलकर्णी, सेक्रेटरी श्रीनिवास शिवणगी, पदाधिकारी के बी होनगुंद आणि इतर सदस्यांनी त्यांचे अभिष्टचिंतन केले. संस्थेच्या शाळेचा शताब्दी महोत्सव यावर्षी होणार आहे. या महोत्सवासाठी सेक्रेटरी म्हणून शैलजा चाटे यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली असल्याची घोषणा यावेळी करण्यात आली. उमेश कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. यावेळी विविध शाळांमधील मुख्याध्यापक आणि शिक्षक तसेच कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोकाक फॉल्स दर्शनासाठी पर्यटकांचा ओघ वाढला. हिडकल डॅममधून मोठ्या प्रमाणात पाणी घटप्रभा नदीत सोडल्यामुळे घटप्रभा नदीपात्रावरील गोकाक फॉल्स ओसंडून कोसळत आहे. गोकाक तालुक्यातील मार्कंडेय नदीपात्रावरील गोडचिनमलकी येथील नयनरम्य धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. घटप्रभा गावानजीकच्या घटप्रभा नदीपात्रावरील धुपदाळ धरण तुडुंब भरल्यामुळे दोन किलोमीटर लांबीच्या धुपदाळ धरणावरून खाली कोसळणारे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी देखील गर्दी होत आहे. गोकाकचा धबधबा हा नावाजलेला धबधबा असून बेळगावसह कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातून देखील पर्यटक या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे हा परिसर फुलून जात आहे. मात्र धबधब्याच्या दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी पर्यटकांना बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे निर्बंधांचे पालन करून पर्यटक या धबधब्याच्या दर्शनाचा आनंद घेत आहेत.
कणकुंबी येथे ट्रक उलटला. कणकुंबी अबकारी कर नाक्याच्या जवळ असलेल्या नाल्याचा कठडा तोडून एक ट्रक उलटल्याची घटना घडली आहे. दहा फूट खोलवर असलेल्या नाल्यात दहा चाकी ट्रक उलटल्याची घटना सोमवारी सकाळी घडली. यामध्ये तिघे जण किरकोळ जखमी झाले असून ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. बेळगावहून गोव्याकडे फरशी घेऊन जाणारा दहा चाकी ट्रक कणकुंबी येथे असणाऱ्या अबकारी नाक्याच्या जवळ नाल्यावर बाजूला घेताना वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने पुलाचा कठडा तोडून नाल्यामध्ये कोसळला. त्यामुळे ट्रकमध्ये असणारे चालक, क्लीनर व आणखी एक व्यक्ती असे तिघेजण किरकोळ जखमी झाले. कॅन्टोन्मेंट बोर्ड हस्तांतरणासंबंधी सहा ऑगस्टला ऑनलाईन बैठक. कॅन्टोन्मेंट बोर्डाची हस्तांतरणासंबंधीची महत्त्वाची ऑनलाईन बैठक मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी होणार आहे. या बैठकीत केंद्र सरकार, राज्य सरकार, जिल्हा प्रशासन व कॅन्टोन्मेंट बोर्डाचे अधिकारी सहभागी होणार आहेत. गत दोन महिन्यातील ही तिसरी ऑनलाईन बैठक होणार आहे. या बैठकीत हस्तांतरणासंबंधी विविध विषयांवर चर्चा होईल. बैठकीला जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, बोर्डाचे अध्यक्ष brigadier Joydeep Mukherjee, C E O Rajiv Kumar, Pune southern कमांडचे अधिकारी व इतर अधिकारी उपस्थित राहणार आहेत असे कळविण्यात आले आहे. अस्वलाच्या हल्ल्यात शेतकरी जखमी. खानापूर तालुक्यातील देवराई गावाजवळ सोमवारी एकोणतीस जुलै रोजी सायंकाळी गुरे चारून घरी परतणाऱ्या एका वृद्ध शेतकऱ्यावर अस्वलाने हल्ला केल्याने तो गंभीर जखमी झाला. अस्वलाने गावातील शेतकरी नारायण चावरी यांच्यावर पाठीमागून हल्ला करून त्यांच्या पाठीला व डोक्याला दुखापत केली. ही घटना नागरगाळी वनक्षेत्रातील देवराई गावाजवळ घडली. नारायणचा आरडाओरडा ऐकून गावकरी नारायणच्या दिशेने धावून आले. त्यामुळे अस्वलाने नारायणला सोडून जंगलात पळ काढला. जखमी नारायणला ग्रामस्थांनी खासगी वाहनातून नंदगड येथील सामुदायिक आरोग्य केंद्रात दाखल केले, तसेच प्राथमिक उपचार केले. घटनेची माहिती मिळताच ए सी एफ सुनीता निंबर्गी आणि आर एफ ओ नागराज होळेहोसूर यांनी नंदगड रुग्णालयात जाऊन नारायण यांची विचारपूस केली व त्याला पुढील उपचारासाठी बेळगाव जिल्हा रुग्णालयात पाठविले आहे. आर पी डी व जी एस एस कॉलेज स्वायत्तता प्राप्तीचा कार्यारंभ संपन्न. येथील एस के ई सोसायटीच्या राणी पार्वतीदेवी महाविद्यालय व जी एस एस महाविद्यालय या संस्थांना मिळालेल्या स्वायत्तता दर्जाची सुरुवात सोमवारी सकाळी समारंभपूर्वक झाली. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बिहारचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर हे उपस्थित होते, तर राणी चन्नम्मा विद्यापीठाचे कुलगुरू सी एम त्यागराज व कुलसचिव राजश्री जैनापूर हेही पाहुणे म्हणून उपस्थित होते. समारंभाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन किरण ठाकूर व व्यासपीठावर संस्थेचे सेक्रेटरी राजीव देशपांडे हे होते. प्रसन्ना जोशी यांनी सर्वांचा परिचय करून दिला. जी एस एस कॉलेजचे प्राचार्य बी एल मजुकर यांनी उपस्थितांचे स्वागत केले.
या प्रसंगी गोव्याच्या स्वातंत्र्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावलेल्या परशुराम भाऊ नंदीहळ्ळी, कृष्णा मेणसे आणि विठ्ठलराव याळगी यांचा आर्लेकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. आर पी डी महाविद्यालयाचे प्राचार्य अभय पाटील यांनी आभार प्रदर्शन केले. बिजगर्णी ग्रामपंचायत अध्यक्षपदी रेखा नाईक तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट नामदेव मोरे. बिजगर्णी ग्रामपंचायत अध्यक्षपदी रेखा नाईक तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट नामदेव मोरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयात ही निवड प्रक्रिया झाली. दोन्ही पदांसाठी एक एक अर्ज आल्याने बिनविरोध निवड प्रक्रिया करण्यात आली. दुसऱ्या टप्प्यातील निवडणूक प्रक्रियेअंतर्गत अध्यक्षपद अनुसूचित जमाती महिलेसाठी तर उपाध्यक्षपद सामान्य प्रवर्गासाठी राखीव होते. अध्यक्षपदासाठी एकमेव महिला सदस्य पात्र होत्या. यासाठी नाईक यांनी अर्ज दाखल केला. उपाध्यक्षपद खुले असल्याने इच्छुक अधिक होते, परंतु ॲड नामदेव मोरे यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आला. दोन्ही पदांसाठी बिनविरोध निवड जाहीर करण्यात आल्यानंतर विजयोत्सव साजरा करण्यात आला. भक्तांच्या अपूर्व उत्साहात मंगाई देवीचा यात्रोत्सव सुरू. ग्रामदेवता मंगाई देवीच्या यात्रोत्सवाला मंगळवारपासून प्रारंभ झाला आहे. यावर्षी प्रशासनाने लागू केलेल्या पशुबळी बंदीच्या नव्या नियमाचे पालन करून या उत्सवाला प्रारंभ झाली तर सायंकाळी भर यात्रेला उत्साहात सुरुवात करण्यात आली. अधूनमधून पावसाचा मारा झेलत भक्तांनी देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. मागील महिन्याभरापासून भक्तांनी नियमानुसार वार पालन करून या यात्रेचे आचरण करण्यास प्रारंभ केला होता. या यात्रेमध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात पशुबळी देण्याची प्रथा पाळली जात होती. मात्र यावर्षी जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या आदेशानुसार पशुबळीवर बंदी घालण्यात आली आहे. तसेच संबंधित आदेशाचे उल्लंघन केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल, असेही जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. यात्रोत्सवाच्या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छता मोहीम तसेच औषध फवारणीची मोहीम राबवण्यात आली आहे. आरोग्याची दक्षता घेण्यासाठी नागरिकांना सूचना करण्यात आल्या आहेत. जीवन विद्या मिशनतर्फे कृतज्ञता दिवस साजरा. जीवन विद्या मिशन शाखा बेळगाव यांच्या वतीने आयोजित कृतज्ञता दिनावेळी मुंबईचे ज्येष्ठ प्रबोधनकार सुदाम धोत्रे यांनी मार्गदर्शनपर विचार मांडले. या कार्यक्रमाला बेळगावसह परिसरातील पाच हजार नामधारकांनी उपस्थिती लावली होती. मराठा मंदिर गुवावेस येथे हा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी मुलांनी हरिपाठ केला. त्यानंतर प्रबोधनात्मक नाटिका, गुरुपूजन, मान्यवरांचा सत्कार आणि गुणवान विद्यार्थी गौरव सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी पाच हजारपेक्षा जास्त नामधारकांनी उपस्थित राहून या सामाजिक प्रबोधनात्मक कार्यक्रमाचा लाभ घेतला. शेवटी देशगौरवपर स्फूर्तिगीत व विश्वप्रार्थनेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.